अं, सर, बासष्ट टक्के यावेळेला मतदान झालेलं आहे, काय सांगा?
लोकसभा निवडणुकीचं सात तारखेला मतदान झालं आणि या मतदानामधला आजचा एक कौल जो तुम्हा आम्हाला जो दिसतोय तो निश्चितपणे हा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. वंदनीय शिवसेना आपण बाळासाहेब ठाकरे आणि कोकणचं वेगळं नातं आहे आणि ह्या कोकणाने आत्तापर्यंत शिवसेनेला भरभरून दिलेलं आहे. मागील काळाचा विचार केला तर सुरेश प्रभूंना या जनतेने निवडून दिलं नंतर शिवसेनेकडून, त्यानंतर विनायकराव साहेबांना दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस साली निवडून दिलं आणि दोन हजार चोवीस सालच्या निवडणुकीमध्ये या मतदार निश्चितपणे माझ्या माहितीप्रमाणे अडीच लाखाच्या फरकाने निवडून देतील हा मला विश्वास या ठिकाणी आहे. बासष्ट टक्के मतदान झालेलं आहे, त्यातलं जास्तीत जास्त मतदान आणि मताधिक्य हे आम्हाला मिळेल हा मला विश्वास आहे.
तर यावेळचं मतदान हे जातीवरती, धर्मावरती झालेलं का वाटतं का?
नाही, जाती धर्मावरती मतदानाचा काय मुद्दाच नाही आहे. दहा वर्षाच्या कालावधीमध्ये या देशाचे मतदान नरेंद्र मोदींची लोकप्रियता जी रोज थोडी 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 करत लयास गेलेली आहे, त्यांनी घेतलेले विविध निर्णय ते मुस्लिम धर्माबद्दल असतील, समाजाबद्दल असतील, बौद्ध समाजाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेबद्दल असतील, हे अनेक जे जे विषय आहेत ते ते विषयाची गोळाबेरीज केली तर निश्चितपणे या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि आमच्या मतदारसंघामध्ये सुद्धा आमचं देशामध्ये इंडिया, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी निश्चितपणे वरचढ दिसणार हा मला विश्वास आहे.
सर, महाराष्ट्रामध्ये चित्र काय बघताय एकंदरीत?
मी काय महाराष्ट्राचा नेता नाही आहे, पण एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा एक उपनेता म्हणून सांगू इच्छितो की अठ्ठेचाळीस जागा या महाराष्ट्रामध्ये आहे. महाविकास आघाडी त्या ठिकाणी जवळजवळ पंचेचाळीसच्या पुढे सरकेल असं माझं स्वतःचं मत आहे.
मागील लोकसभेच्या तुलनेमध्ये ह्या वेळेला राजापूर मतदारसंघातून किती याचं मताधिक्य तुम्ही अंदाजे द्याल?
ज्या मतदारसंघाचं मी नेतृत्व करतो त्या अनुषंगाने आज आपण विचार केला तर गेल्या दोन हजार एकोणीस सालच्या निवडणुकीमध्ये खासदार साहेबांना मताधिक्य मिळालं होतं तेहतीस हजाराचं. या निवडणुकीमध्ये निश्चितपणे दुप्पट म्हणजे सहासष्ट हजाराच्या पुढं जाईन हा मला विश्वास आहे.
Same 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 same.
बरं, नॉट रिचेबलचा काय फायदा?
नाही, not reachable असं तुमच्याकडनं मी ऐकलेलं आहे, परंतु मी आपल्या माध्यमातून त्यांना संध्याकाळी मतदान करताना मी मतदान बघितलेलं आहे. दिवसभरामध्ये त्यांनी मतदान केंद्रामध्ये गाठीभेटी घेतल्या असे मला समजलं आणि शेवटी ते विरोधी पक्षाचे एक नेते आहेत, त्यामुळे तो त्यांचा विषय असतो. परंतु आम्हाला एवढं माहिती आहे की या मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं वर्चस्व राहणार.
आणि अ, सध्या अ, राजापूरमध्ये प्रमोद जठारांकडे सगळ्या राजापूर लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी दिली होती. भविष्यामध्ये ते तिथले कॅन्डिडेट असं बोललं जातं आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
समोरचा पक्षाचा उमेदवार आमच्यासमोर कोणतरी येणार, तो कोणी येऊ दे, माझा विश्वास माझ्या शिवसेना पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवरती आहे, आम जनतेवरती आहे. माझ्यासमोर कोणी उमेदवार आला तर निश्चितपणे या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या मी चौकार मारणार हा मला आत्मविश्वास आहे.